पाटलांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस. अ, जरांगे पाटील गेल्या सहा दिवसांपासून बिना अन्न पाण्याचं या ठिकाणी उपोषण करत आहेत आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी. आणि दुसरीकडं देवेंद्र फडणवीस छगन भुजबळाच्या पैशामधून एक पेड आंदोलन, एक नव्हे तर दोन पेड आंदोलन वडीगोद्री या ठिकाणी चालू आहे. एक म्हणजे मंगेश ससाने यांचं आणि दुसरं म्हणजे लक्ष्मण हाके आणि त्या वाघमारेचं. तर रात्री अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडण्याचा प्रयत्न झाला, मराठा बांधवांना मारहाण करण्याचा या ठिकाणी मारहाण करण्यात आली. आता एक तास अगोदर आपल्या मराठा बांधवांची जी गाडी सराटी अंतरवालीच्या सराटी अंतरवालीतून घरीच परतत होती त्यावेळेस ती गाडी फोडण्यात आली. या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघता एक मराठा म्हणून?
देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटत असेल की आपण मराठा समाजाला त्रास देतोय, आपण खूप चांगलं काम करतोय किंवा आपण यांना असं घुमून टाकू आणि परत निवडून येऊ, तर फडणवीस साहेब, आमच्या पाटलांचं रक्त जळतंय आणि त्या जळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबातून एक एक मावळा एकत्र येतोय. हा उद्रेक तुम्ही तर काय तुमच्या दहा पिढ्या पण रोखू शकणार नाही. हा मराठा समाज आहे, उसणं कुणाचंच ठेवत नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही यांना आज परेशान करतोय, हे उद्या आपल्याला हे करतील, आपण यांना काहीतरी लाडक्या बहिणीचे पैसे देऊ, कोणतं घरकुल देऊ, कोणत्या योजना देऊ. तुमच्या सगळ्या योजना आम्हाला माहीत आहेत. तुमच्या दहा वर्षापूर्वीच्या सगळ्या क्लिप आहेत आमच्याकडं. या नरेंद्र मोदीचं स्टेटमेंट आहे दहा वर्षापूर्वीचं की हे आता काँग्रेसचं सरकार महिलांना लाच हे देईल का योजना देतील आणि मग निवडून येण्याचा प्रयत्न करतील. हे स्टेटमेंट नरेंद्र मोदीचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल हा समाज एवढा भोळा आहे, पण साहेब हा समाज आता पहिल्यासारखा राहिला नाही. पर पाटलांच्या रक्ताच्या थेंबा थेंबाचा हिशोब हा मराठा समाज शंभर टक्के घेणार आहे. आणि तुम्ही कितीही असे उभे करा, हाके फडणवीस हाके उभे करा, वाघमारे उभे करा, अजून पाच पन्नास उभे करा, आम्हाला फरक नाही पडत. ज्यावेळेस आमचा वेळ येईल ना त्यावेळेस आम्ही बघू. तुम्ही तो आज तुमचा टाईम आहे, तुम्ही पाहताय ना, आम्ही आज भोगतोय, तुम्ही पाहताय, उद्या तुम्ही भोगशाल आणि आम्ही पाहू. धन्यवाद.
बोलणार कोणी अजून बोलणार?